येस.
हो हो. एवढं म्हणजे चांगलं झालं सर की या फॅमिलीत येऊन आम्ही खरोखर एवढे आनंदी आहोत की भरपूर आनंदी आहोत सर. कारण की जवळपास मी 4 ते 8 लाख रुपये गमावले आतापर्यंत दवाखान्यामध्ये.
येस.
मी अकोल्यातला असा एकही दवाखाना सोडला नाही की तिथं मी गेलो नाही. मी परत अकोल्याला रिझल्ट आला नाही तर पुण्याला राहायला गेलो सर 4 ते 5 वर्ष. तिथं सुद्धा मला काही रिझल्ट आला नाही. परंतु मानतकर सर मला <clears throat> या फॅमिलीत जॉईन झाले होते आणि त्याने ते परत वारंवार सांगत होते, परंतु मी त्यांना म्हणजे इग्नोर केला, विश्वास ठेवत नव्हतो सर.
येस.
लोक म्हणजे अफवा फैलवतात आपल्या हर्बल लाईफच्या माध्यमातून, म्हणजे त्याच्याबाबत. परंतु मला खरोखर जाणवलं आणि 100% नाही, 1001% रिझल्ट आहे सर. ज्यांना कोणालाही ज्या काही प्रॉब्लेम असतील त्यांनी आपल्या फॅमिलीत जर जॉईन झाले तर मी बॉन्डवर लिहून देतो सर की 1001% रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या फॅमिलीमुळे, तुमच्या सर्व टीममुळे माझा परिवार एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे सर की मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही.
वाव.
एवढं सर आम्ही आपल्या फॅमिलीमध्ये
वा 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 वा, जबरदस्त सर, जबरदस्त जबरदस्त, खूप जबरदस्त सर.
कारण की सर मला एक दिवस असा जात नव्हता की म्हणजे दिवसभर यायचं, कधी आता मी समाजकारण राजकारण करतो, बाहेर फिरायचं, परंतु घरी आलं सर की पूर्ण निराशा पदरी पडायची. कारण कुटुंब जर सुखी नसलं, बाहेर आपण पैसा किती काही कमावतो, सगळ्या गोष्टी करतो, मोठमोठ्या गाड्यात फिरलो, सगळं केलं, परंतु घरी आल्यावर तेच चेहरा, तेच सोबत जण, मधात कोणी तिथं नव्हतं. आणि म्हणजे आयुष्य फार हे झालं होतं सर माझं, खरं सांगायचं तुम्हाला. पण आता एवढं आनंदी आहो आम्ही की म्हणजे सांगू शकत नाही तुम्हाला. आणि आता हे सगळं तुमच्या सर्व wellness family, Manatkar sir, Varsha madam असतील, रीना मॅडम असतील, प्रियंका मॅडम आणि आपली सगळी टीम, या टीममुळे सर आज माझा एक परिवार म्हणजे दुःखाच्या यातना भोगत होतो, त्यातून तुमच्या सगळ्यामुळे आणि मानतकर सरांमुळे म्हणजे एकदम आनंदी आहोत सर.
येस. सो
हो सर.
ह्या गोष्टी आहेत नक्कीच खूप आनंदाची गोष्ट आहे, आनंदाश्रू आहेत सर, कारण 15 वर्ष कुठल्याही पद्धतीची प्रेग्नन्सी कन्सिव्ह न होणं हे प्रत्येकासाठी खरंच कशा झेलावं, किंवा आज समाजामध्ये आपण बघतो की ह्या गोष्टी जर नसेल तर लोक वेगळ्या अँगलनी बघतात, वेगळ्या अँगलनी विचार करतात आणि ते झेलणं एवढं सोपं नसतं. येस, खरंच खूप म्हणजे मलासुद्धा थोडं हे झालं, इमोशनल झालो मी पण, कारण 15 वर्ष सोपं नाही आहे लोकांचं ताणे ऐकणे, किंवा बरेचसे लोक वेगवेगळ्या अँगलनी विचार करतात आणि त्यातल्या त्यात सर महिलांना ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो, कारण सगळ्यात जास्त बोटं उचलली जातात त्या महिलांवर. प्रॉब्लेम कुठं आहे ते न बघता डायरेक्ट महिलांना म्हणा दोष देतात. येस. सो हा जो काही प्रकार आहे हा हा होते तुम्हाला मानतकर सर आहेत कॉलवर. येस, नक्कीच. खरंच सर, गजानन सर, खरंच खूप खूप छान, खूप आभारी. आणि हे आनंदाश्रू आज आपल्या फॅमिलीसाठी एक वरदान ठरतायत. आज एक फॅमिली कंप्लीट होती आहे आणि असे असे कोचेस जर भेटणं आणि वारंवार काळजी घेणे, वारंवार मदत करणे प्रत्येक गोष्टीसाठी, कोणतं डाएट कसा घ्यायचा, न्यूट्रिशन्स कसे घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणे. खरंच तुम्ही जसं बोलले सुरुवातीला, देवासारखे अवतरले आणि नक्कीच कोचेस हे देवासारखे अवतरतात. सो खूप छान वाटलं सर, खरंच खूप छान. आणि हे आनंद अश्रू आहेत सर, रडू नका. नक्कीच बोलता येत नाही sir. Gajanan sir, yes. Yes, so खूप छान. एकदा ह्या रिझल्टसाठी खरंच मनापासून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे आणि सरांना अभिनंदन बोलायचे सर्वांनीच. येस, सर्वांनी अभिनंदन करायचं आहे सरांचं आणि मॅडमचं. येस सर, माझ्याकडून खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला मनापासून.
हा सर, धन्यवाद सर.
खूप खूप अभिनंदन सर.
अभिनंदन सर आणि मॅडम.
अभिनंदन सर.
सर.
धन्यवाद, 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 धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद तुम्हाला.
अभिनंदन, अभिनंदन.
Yes sir, yes sir. खूप खूप अभिनंदन सर आपल्याला.
हा, धन्यवाद. हो सर, धन्यवाद.
खूप आनंदाची बाब आहे ही.
धन्यवाद सर.
आपल्या फॅमिलीसाठी
अभिनंदन सर,
हा
पण खूप गर्वाची बाब आहे की
अभिनंदन.
हा सर.
आपल्या फॅमिलीमध्ये एवढे खूप चांगले चांगले रिझल्ट येतात.
हो सर.
खरोखरच मानतकर सरांचा पण आभार.
हा हा.
Thank you.
Yes, so thank you sir, पुन्हा एकदा thank you. खूप छान.